संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे. आज आपल्यासाठी नवीन four B H K row house विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. या four B H K row हाऊसचा समोर पोर्च पाहू शकतात. या ठिकाणी आपण फोर व्हीलर गाडी पार्क करू शकतात. तसेच समोर तसेच बाजूने सुद्धा जागा सोडण्यात आलेली या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच या four B H K row house मध्ये एंट्री केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हॉल पाहायला भेटणार आहे. दोन्ही बाजूला अशी प्रकारे आपल्या जागा सोडण्यात आलेली पाहू शकतात. तसेच वरील बाजूला पीओपी चे काम चालू आहे. तसेच या बाजूला आपण कंपाऊंड पाहू शकतात. हा समोरील बाजूला तसेच या बाजूच्या साईडला अशा प्रकारे जागा सोडण्यात आलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. अशा प्रकारे आपला हॉल देण्यात येणार आहे. हॉलमधून एंट्री केल्यानंतर समोर किचन आहे. या ठिकाणी किचनचं काम चालू आहे. तसेच या ठिकाणी पायऱ्या वरती जाण्यासाठी, तसेच या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूमला दोन विंडो, तसेच याही बेडरूमला वरील बाजूला पीओपी चे काम चालू आहे. या ठिकाणी किचन आहे. किचन मध्ये देवघरासाठी या ठिकाणी जागा, तसेच हा किचनचा युटिलिटी एरिया. तर आता आपण वरील तीन बेडरूम पाहणार आहोत. ग्राउंड फ्लोअरवर आपल्याला one B H K format पाहायला भेटणार आहे. तसेच आता वरील आपल्याला तीन बेडरूम पाहू शकतात. या ठिकाणी ही पहिली बेडरूम आहे, जी की आपण फर्स्ट फ्लोअरवर आल्यानंतर याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तसेच याला बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे. ही आहे पहिली बेडरूम. फर्स्ट फ्लोअरवर आल्यानंतर आता आपण या ठिकाणची दुसरी बेडरूम पाहू शकतात. याला या ठिकाणी बाहेरच्या साईडला कॉमन टॉयलेट बाथरूम, तसेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला चेंजिंग रूम तसेच टॉयलेट बाथरूम अटॅच याही बेडरूमला पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे ही वरच्या बाजूला आल्यानंतर ही दुसरी बेडरूम पाहिल्यानंतर आता आपण या ठिकाणची तिसरी बेडरूम पाहणार आहोत. तर या ठिकाणी याला आपण चाइल्ड बेडरूम सुद्धा म्हणू शकतात. याला बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे.
तर या four B H K row हाऊसची किंमत ओनरने पंच्याऐंशी लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. या four B H K row हाऊसचं लोकेशन हे महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती पाहायला भेटणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट आहे त्यांनी संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच ज्या ग्राहकांचे बजेट हे पंच्याऐंशी लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ four B H K row house घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिसत असलेला नंबर संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ज्यांना प्रॉपर्टी गाडी विक्री करायची असेल त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल, गाडी घ्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.